दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमठे या गावात मतदानाचा हक्क बजावला, तर दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते सुरेश हसापुरे यांनी आपले गाव निंबर्गी येथे मतदान करून नागरिकांना प्रोत्साहित केले. कुमठे या गावात मतदानानंतर बोलताना माने म्हणाले, माझ्या निवडणुकीनंतर प्रथमच मी इतका प्रतिसाद पाहतो आहे. ग्रामस्थ मोठ्या चुरशीने आणि उत्साहात मतदान करत आहेत. यावरून सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचा काही उपयोग झाला नाही. काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. निंबर्गी या गावात सुरेश हसापुरे, गंगाधर बिराजदार हे नेते दुपारपर्यंत ठाण मांडून होते.
पण लोक जागरूक झालेत, लोकांना कळून चुकलंय की मागची 10 वर्ष आपल्याला या सरकारने काय नाही दिलं.
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत सुरेश हसापुरे यांनी मतदानाचा हक्क बजावला. सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज कानडे हे सुद्धा दक्षिणच्या दौऱ्यावर पाहायला मिळाले.
तर जाहिरातीच्या माध्यमातून, कुठल्या तर प्रलोभनाच्या माध्यमातून लोक काही दिवस आकर्षित झाले, पण आता तसं दिसत नाही.
दरम्यान मतदानाचा प्रतिसाद पाहून सुरेश हसापुरे म्हणाले, ही निवडणूक संविधान वाचवण्यासाठीची निवडणूक आहे.
लोकांमध्ये खूप मोठी जागृती झाली.
शेतकऱ्यांना सन्मान मिळवून देण्याची निवडणूक आहे. त्यासाठी प्रणिती शिंदे या लढत आहेत आणि एकूणच चित्र पाहता त्या भरघोस मताधिक्याने विजयी होतील असा दावा केला.
सकाळपासून मी बूथवर आहे, सकाळी 7 वाजल्यापासून. एवढा मोठा प्रतिसाद याच्यापूर्वी मिळाला नव्हता. माझ्या निवडणुकीला होता, त्यानंतर आताच मिळतोय. पण लोक जागरूक झालेत, लोकांना कळून चुकलंय की मागची 10 वर्ष आपल्याला या सरकारने काय नाही दिलं. फक्त जाहिरातीच्या माध्यमातून, कुठल्या तर प्रलोभनाच्या माध्यमातून लोक काही दिवस आकर्षित झाले, पण आता तसं दिसत नाही. लोकांमध्ये खूप मोठी जागृती झाली. सकाळपासून मी बूथवर आहे, सकाळी 7 वाजल्यापासून. एवढा मोठा प्रतिसाद याच्यापूर्वी मिळाला नव्हता. माझ्या निवडणुकीला होता, त्यानंतर आताच मिळतोय. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. जातीपातीचं राजकारण सोलापूरला कधी अशी घटना घडली नाही. पण काही पक्ष म्हणा, काही लोक म्हणा, मतासाठी आपल्या गावामध्ये, आपल्या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये असं कधी जातीभेद नव्हतं, पण आता ती सुरुवात झालेली आहे. पण जनता ह्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवेल निश्चितपणे. आणि बांगलादेशी, पाकिस्तान आहे, तर तुम्हाला 10 वर्ष आता सत्ता दिली होती. आता निवडणुकीच्या आधी तुम्ही हा कशाला
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.